अवकाळी पावसामुळे व चक्रीवादळामुळे 12 ते 13 घरांचे पत्रे उडाले. सविस्तर वृत्त असे की सध्या महाराष्ट्रात काही भागात अवकाळी पाऊस व चक्रीवादळाने अक्षरशः थैमान घातले आहे. या अवकाळी पावसाचा आणि चक्रीवादळाचा फटका सर्वसामान्य माणसाला बसत आहे. अशातच साक्री तालुक्यातील उमऱ्यामाळ या गावात 12 ते 13 घरांची पत्रे उडाले, मोठे नुकसान झाले. या गावात राहणारी शांतीबाई बाबला वळवी यांच्या घरावरचे पत्रे उडून गेल्याने घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातीलच उमऱ्यामाळ येथील रहिवासी लालजी हाण्या वळवी यांचे पण चक्रीवादळामुळे घराचे मोठे नुकसान झाले. यांच्याबरोबर इतर लोकांचेही घराचे नुकसान झाले आहे. या लोकांचे असे म्हणणे आहे की शासनाने झालेल्या नुकसानीचा पंचनामा करावा, लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती शासनाकडे केली आहे. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आज अवकाळी पावसामुळे लालजी हान्या वळवी व कांताबाई लालजी वळवी हे फॅमिलीमध्ये इथं सोबत राहत होते, पण अवकाळी पावसामुळे हवा एवढी जोरात आली की यांचं घरावर एकही पत्रा राहिलेला नाही. तर यांच्यासाठी राहण्यासाठी काहीच दुसरं घर नाही, तर शासनाने त्वरित पंचनामा करून यांना लवकरात लवकर भरपाई देण्याचा प्रयत्न करावा. बोज आहे गो रवाडी तुम्हाला बीज आहे नाही.